नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी नगरपालिकेतील लेखापाल सोमनाथ ज्ञानेश्वर बोराडे, सफाई कामगार नितीन दगडू लोखंडे, संगणक अभियंता सूरज रवींद्र पाटील यांनी एक लाख सत्तर हजार रुपये लाचेची मागणी करत असल्याने नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा कारवाई करत तिघांच्या विरोधात इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदार यांनी केलेल्या इगतपुरी नगरपालिका हद्दीत सीसीटीव्ही बसविणे, कॉम्प्युटर प्रिंटर पुरविणे व त्याची देखभाल दुरुस्ती करण्याच्या कामाच्या बिलाची रक्कम तक्रारदार यांना अदा करण्याच्या मोबदल्यात स्वतःकरिता तसेच मुख्याधिकारी यांचेकरिता सर्वांचे मिळून सत्तावीस टक्के असे प्रमाणे एकूण एक लाख नव्वद हजार रुपये, त्यापैकी एक लाख सत्तर हजार रुपये लाचेची मागणी करत असल्यानं त्या संदर्भात तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्याकडे तक्रार केलेली होती. त्यानुसार तक्रारीची पडताळणी केली असता तीनही संशयित आरोपींनी पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते दोन पाच दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांच्याकडे लाचेची पंचासमक्ष लाचेची मागणी केलेली आहे. त्यामुळे सापळा कारवाईत त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीचं कलम सात बाराप्रमाणे लाचलुचपत प्रतिबंधक पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे कारवाई करत गुन्हा दाखल केला. यातील आरोपी संशयित आरोपी सूरज रवींद्र पाटील, नितीन दगडू लोखंडे यांची सखोल चौकशी चालू आहे. दरम्यान तिसरा संशयित आरोपी सोमनाथ ज्ञानेश्वर बोराडे यांची बदली धुळे जिल्ह्यातील शिरपूर नगर परिषदेत झाली असून तो तेथे लगेचच कामावर रुजू झालाय. तरी सोमनाथ बोराडे याला योग्य कारवाईसाठी पोलीस प्रयत्नशील आहे. मात्र तीनही आरोपींना अटक केली नसल्याचं पोलीस ठाण्यातून समजलंय. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजचे संपादक विलास डी भालेराव, भगूर.